Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये. मुंबई महानगरपालिकेने ठाण्यातील कोचाळे गावात उभारलेल्या मध्यम वैतरणा धरणावर 20 मेगावॅट क्षमतेचा जलविद्युत आणि सोबत सौर ऊर्जा असा संकरित वीज निर्मिती प्रकल्प विकसित करण्याचा निर्णय घेतला होता. बऱ्याच वर्षांपासून तांत्रिक कारणांनी रखडलेल्या या प्रकल्पाला पुन्हा चालना देण्यासाठी स्वतंत्र अभियंत्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. याआधीही यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती, मात्र आवश्यक प्रतिसाद न मिळाल्यामुळे प्रशासनाने ही प्रक्रिया पुन्हा राबवण्याचा निर्णय घेतलाय. या संकरित ऊर्जा प्रकल्पातून दरवर्षी सुमारे 208 दशलक्ष युनिट ऊर्जा निर्मिती होणार असून त्यामुळे महानगरपालिकेच्या वीज खर्चात प्रतिवर्षी सुमारे 24 कोटी 18 लाख रुपयांची बचत होणार आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यापासून या प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न होता. गेटवे ऑफ इंडिया येथील रेडिओ जेट्टी ते नवी मुंबई विमानतळादरम्यान वॉटर टॅक्सी सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. यासाठी बंदरे विभागाने याबाबतचे नियोजन पूर्ण करावे, तसेच गरजेच्या ठिकाणी जेट्टी उभारण्यासाठी प्रस्ताव तयार करावेत असे निर्देश मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना दिलेत. वॉटर टॅक्सी सुरू करण्याबाबत सोमवारी नितेश राणे यांच्याकडे मंत्रालयात बैठक पार पडली. या बैठकीला परिवहन, बंधारे आणि हवाई वाहतूक विभागाचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी, नवी मुंबई विमानतळ प्राधिकरणाचे ब्रिजेश सिंघल, महाराष्ट्र सागरी मंडळाचे प्रदीप बडिया यांच्यासह विभागाचे अधिकारी हे उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हे प्रकरण संपूर्ण देशभरात गाजले होते. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात 8 जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी आज सुनावणी पार पडली. तर यात या हत्याकांडाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडने मला मकोकातून दोषमुक्त करा असा युक्तिवाद वकिलांच्या मार्फत केलाय. तर आता यावर 17 जूनला पुढील सुनावणी वेळी युक्तिवाद होणार आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यापासून उद्धव ठाकरे गटाला घरघर लागली आहे. अनेक नेते पक्ष सोडून जात आहे. एकतर ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत किंवा भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. उद्धव ठाकरे गटात नाशिकमध्ये मोठी फूट पडली आहे. आता नाशिकमधलाच ठाकरे गटाचा एक मोठा नेता भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा रंगली आहे. या नेत्याने काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली व खासदार संजय राऊत हे नाशिक दौऱ्यावर असतानाच शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. आज माध्यमांशी बोलताना सुधाकर बडगुजर यांनी हो मी पक्षात नाराज आहे असं सांगितलंय. तर पुढच्या काही दिवसात ठाकरे गटात आणखी एक भूकंप होण्याची शक्यता आहे.
राज्यात आता इयत्ता पहिलीपासूनच लष्कराचे बेसिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राष्ट्रभक्तीची भावना लहान वयातच दृढ होण्यासाठी हे पाऊल टाकण्यात येत आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना पहिलीपासूनच सैनिकी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राष्ट्रप्रथम ही भावना रुजवण्यासाठी हे पाऊल टाकण्यात येत असल्याची माहिती समोर येते. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नाशिकमध्ये एका जाहीर कार्यक्रमात याविषयी घोषणा केली. माजी सैनिक, क्रीडा शिक्षक, राष्ट्रीय कॅडेट कोर, स्काउट गाईड्स हे विद्यार्थ्यांना हे लष्करी प्रशिक्षण देतील. त्यासाठी राज्यातील 2.5 लाख माजी सैनिकांची मदत घेणार असल्याचं भुसे म्हणाले. सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबईसह राज्यात मे महिन्यात दमदार पाऊस झाला होता. त्यानंतर राज्यात मान्सूनची वेळीपूर्वीच एंट्री झाली होती, परंतु जून महिन्याच्या सुरुवातीच्या पावसाने दांडी मारली होती. आता मुंबईत पावसाचे आगमन होणार आहे. हवामान विभागाने मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. पुढील 24 तासांसाठी पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. तसेच समुद्रात लाटा उसळणार असल्याचंही म्हटलंय. मे महिन्याच्या अभूतपूर्व पावसानंतर आता जूनच्या पहिल्याच आठवड्यात मुंबईत मान्सून सक्रिय होणार आहे. मान्सून 8 ते 11 जून दरम्यान मुंबईत पूर्णपणे सक्रिय होण्याचा अंदाज आहे. तसेच 3 जून रोजी प्री मान्सून पावसाचा प्रभाव मुंबईत दिसणार आहे. मुंबई व उपनगरांमध्ये मंगळवारी ढगाळ वातावरण आहे. दमट हवामानामुळे उकाडा वाढला आहे, परंतु मुंबईत पावसाची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी रेनकोट, छत्री सोबत ठेवण्याचा सल्ला देण्यात आलाय. शिस्तभंगाच्या कारवाईत आता तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलाय. दोषारोप पत्र, चौकशी अहवाल यांसारखे कागदपत्रे पूर्वी नोंदणीकृत डाक किंवा प्रत्यक्ष दिली जात होती. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना उत्तर देण्यास वेळ लागत होता. ही पद्धत कायम ठेवून ईमेल आणि व्हॉट्सअपवर कर्मचाऱ्यांना नोटीस पाठवणार आहेत. वेळेत पत्रव्यवहार पोहोचत नसल्यामुळे शिस्तभंग कारवाईला उशीर होत असल्याचे प्रशासनाच्या लक्षात आल्यामुळे हा बदल करण्यात आलाय. वैष्णवी हगवणे या विवाहित महिलेचा हुंड्यासाठी छळ करण्यात आला. त्यामुळे वैष्णवीने जीवनच संपवलं. मात्र वैष्णवीने जीवन संपवलं नसून तिची हत्या करण्यात आली आहे असा दावा वैष्णवींच्या कुटुंबियांनी केला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर आल्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. हुंड्यामुळे एखाद्या मुलीला आयुष्य संपवावं लागतं, तर या गोष्टीमुळे महाराष्ट्र सुन्न झालाय. त्यामुळे हुंड्याची अनिष्ट प्रथा मोडीस काढण्यासाठी पुण्यातील काही ग्रामस्थांनी पुढाकार घेतलाय. प्री वेडिंग करू नका, मानपान सत्कार वगैरे काही करू नका आणि एक वेळ पत्रिका नाही पाहिली तरी चालेल, पण मुलांची आरोग्य तपासणी करा असा निर्णय या ग्रामस्थांनी घेतला आहे.
राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी मुंबईत पार पडलेल्या बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा धारावी प्रकल्पाला देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालाय. कुर्ल्यातील जवळपास 8.5 हेक्टर जागा धारावी पुनर्विकासाला देण्यात आली आहे. धारावी प्रकल्पाच्या नावाखाली अदानी समूहाला ही जागा देऊ नये यासाठी खासदार वर्षा गायकवाड यांच्यासह ग्रामस्थांनी आंदोलन केले होते. मात्र या विरोधाला डावलून राज्य सरकारने मदर डेअरीची जागा अदानी समूहाला देऊन केली आहे. त्यामुळे आता विरोधक यावरून पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता दिसते. नागालँडमधील सर्व सातही आमदारांनी तेथील सत्ताधारी NDPP पक्षात प्रवेश केल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय दर्जा मिळविण्याच्या उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या प्रयत्नांना खीळ बसले. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा होता. 2 वर्षापूर्वी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीची राष्ट्रीय दर्जा काढून घेतला होता. पक्षात फूट पडल्यावर अजित पवार व प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रवादीला राष्ट्रीय दर्जा मिळवून देण्याचा निर्धार केला होता. मात्र आता तो पूर्ण होण्यास नागालँडमधील राजकीय घडामोडींमुळे मोठा अडथळा निर्माण झालाय. सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.